हॅलो एव्हरीवन, आपण Oneliner पाहतोय. आत्तापर्यंत आपण जवळपास 7 लेक्चर पाहिलेले आहेत. जानेवारी 23 पासून तर जून 23पर्यंत आपण ते पाहत आहोत. ओके, आजचं हे लेक्चर 8वं असेल. यापुढं आपण आता Oneliner पाहूयात. ओके, पहिला आहे मराठवाडा मुक्तीसंग्राम स्मारक उभारणीचा निर्णय. जे काही मराठवाडा मुक्तीसंग्रामाचं बाबतचं जे काही स्मारक आहे तर ते कुठं उभारण्यात येणार आहे? छत्रपती संभाजीनगर. ओके, तर हे महत्त्वाचं आहे. यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो की मराठवाडा मुक्तीसंग्रामाच्या बाबतीतलं जे काही स्मारक आहे त्याची उभारणी कुठं करण्यात येणार आहे, यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, हे लक्षात ठेवा. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे 0 FIR म्हणजे 0 FIR संकल्पना पुढं आलेले राज्य किंवा कोणत्या राज्यापासून ते सुरू करण्यात आले? मणिपूर. आता 0 FIR किंवा 0 FIR म्हणजे काय, तर गुन्हा कुठेही घडलेला असला तरी त्या राज्यामध्ये ते कुठेही नोंद करू शकतात. म्हणजे जसं की एखाद्या क्षेत्रात गुन्हा घडला आणि मग ते पोलीस स्टेशनवाले म्हणतात की आमच्या हद्दीमध्ये ते येत नाही. ओके, तर मग 0 FIR लागू झाल्यानंतर ते कोणत्याही राज्यातले किंवा कोणत्याही ठिकाणी अपराध झालेला असला तरी कुठेही तुम्ही गुन्ह्याची नोंद करू शकता. असं 0 FIR किंवा 0 FIR संकल्पना पुढे आलेलं राज्य कोणतं आहे? मणिपूर. ओके, नंतर पुढचं Oneliner आहे भारतातील द्वितीय सर्वाधिक काळ CM राहिलेले मुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री राहिलेले कोण आहेत? तर ते नवीन पटनायक ओरिसाचे. पहिले होते पवन कुमार चामलिंग. ओके, द्वितीय सर्वाधिक काळ मुख्यमंत्री. नंतर पुढचा Oneliner आहे जन्म आणि मृत्यू नोंदणी विधेयक किंवा सुधारणा विधेयक 2023मध्ये जाहीर करण्यात आलं किंवा मांडण्यात आलं, तर त्याचं वर्ष, आता यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस खूप कमी आहेत, यावर काय प्रश्न विचारला जाणार नाही कारण विधेयकाचं वर्ष आपल्याला काय विचारलं जात नाही. नंतर पुढचा Oneliner आहे 2014पासून 2023पर्यंत मोदींविरुद्ध मांडलेल्या अविश्वास प्रस्तावांची संख्या किती? तर 2 वेळा मांडला होता, म्हणजे 14 ते 19 एक टर्म झाली आणि नंतर 19 ते 24 दुसरी टर्म झाली. तर या 2 टर्ममध्ये जवळपास 2 वेळेसच फक्त अविश्वास प्रस्ताव मांडलेला आहे. ओके, हे लक्षात राहू द्या. नंतर पुढचा Oneliner आहे IPC 1860, नंतर CrPC 1973 आणि इंडियन एव्हिडन्स ॲक्ट म्हणजे भारतीय पुरावा कायदा 1872 यामध्ये बदल करण्यात आला. भारतीय न्यायसंहिता विधेयक 2023. ओके, भारतीय न्यायसंहिता विधेयक 2023 आणि नंतर CrPCच्या बाबतीत भारतीय नागरिक सुरक्षा संहिता विधेयक 2023 आणि इंडियन एव्हिडन्स ॲक्टच्या बाबतीत भारतीय साक्ष्य विधेयक 2023. ओके, म्हणजे हे 2023चे विधेयक आणि हे आधीचे जे काय IPC 1860, CrPC 1973 आणि इंडियन एव्हिडन्स ॲक्ट 1872 होता, हे रिप्लेस करण्यात आले आहेत. ओके, नंतर पुढचं Oneliner आहे मणिपूरमधील मदतीवर देखरेख करण्यासाठीची सर्व महिला समितीची स्थापना करण्यात आली, तर त्याचे अध्यक्ष कोण आहेत? न्यायमूर्ती गीता मित्तल. ओके, 3 सदस्यांची ही समिती आहे, तिन्ही महिला आहेत. ओके, तिन्ही महिला आहेत आणि ही जी काही समिती आहे तिची स्थापना सुप्रीम कोर्टाने केली आहे. म्हणजे मणिपूरमध्ये जे काही घडामोडी होत आहेत, ओके, त्या अनुषंगाने मदत करण्यासाठी काय काय गरज लागेल त्याबाबतची सगळी माहिती किंवा ते सगळं व्यवस्थापन करण्यासाठीची सर्व महिला समितीचे अध्यक्ष न्यायमूर्ती गीता मित्तल.
यांची नेमणूक केली आणि यांच्यासोबत 2 सदस्य दिलेले आहेत ज्या न्यायमूर्तीच आहेत आणि त्या महिला आहेत. ओके, तर मग हे यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो, सर्व महिला समितीचे अध्यक्ष कोण होत्या? न्यायमूर्ती गीता मित्तल. पुढचा Oneliner आहे, मृतदेहाचा सन्मान विधेयक 2023 मंजूर करणारे राज्य कोणतं? तर राजस्थान. म्हणजे मृत्यू झाल्यानंतर सुद्धा मृतदेहाचा सन्मान केला पाहिजे, त्या अनुषंगाचं मृतदेहाचा सन्मान विधेयक 2023 मंजूर करणारे राज्य आहे राजस्थान. यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचा Oneliner आहे, वकील, अभ्यागत, इंटर्न व इतर ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी व सुप्रीम कोर्टामध्ये प्रवेश करण्यासाठी ई पास देणारं पोर्टल कोणतं आहे? सुप्रीम कोर्टाचं पोर्टल कोणतं आहे? तर ते आहे सुस्वागतम पोर्टल. सुप्रीम कोर्टाने एक पोर्टल सुरू केलं आहे ज्याचं नाव आहे सुस्वागतम पोर्टल, ज्यामार्फत जे काही वकील असतील, इंटर्न असतील किंवा इतर ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी किंवा सुप्रीम कोर्टामध्ये जाण्यासाठी जो काही ई पास दिला जातो तर तो ई पास आपल्याला सुस्वागतम पोर्टलकडून भेटणार आहे किंवा तिकडं रजिस्ट्रेशन केल्यानंतर तो भेटेल. ओके, सुस्वागतम पोर्टल कशाच्या बाबतीत आहे असा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो, तर ते लक्षात ठेवायचं आहे. नंतर पुढचा Oneliner आहे, फ्रान्समध्ये पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्या भारतीय विद्यार्थ्यांना वर्क व्हिसा दिला जातोय, तर तो किती वर्षांसाठी दिला जातोय? तर तो 5 वर्षांसाठी. आता यावर सुद्धा प्रश्न विचारण्याचे चान्सेस खूप कमी आहेत, परंतु 5 वर्षासाठी वर्क व्हिसा दिला जातोय फ्रान्समध्ये पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्या भारतीय विद्यार्थ्यांना, यावर चान्सेस कमी आहेत. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे, ग्लोबल फूड रेग्युलेटर समिट 2023ची जी झाली ती कुठं झाली? नवी दिल्ली. नंतर पुढचा Oneliner आहे, अमेरिकन नौदलाचे नेतृत्व करणाऱ्या पहिल्या महिला, म्हणजे अमेरिकन नौदलामध्ये आत्तापर्यंत किंवा पहिल्यांदाच पहिल्या महिला नेतृत्व करणाऱ्या झाल्या आहेत, तर त्यांचं नाव आहे ॲडमिरल लिसा फ्रँचेटी. ओके, ॲडमिरल लिसा फ्रँचेटी. तर यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो, कारण त्या पहिल्या महिला आहेत अमेरिकेतील नौदलाचे नेतृत्व करणार आहे. ओके, नंतर आता UPSCला 2024ची जी प्रिलिम झाली होती त्यामध्ये जे काही तिन्ही हे आहेत दल आहेत, म्हणजे एअरफोर्स, आर्मी आणि नेव्ही, तर त्यांचे मुख्य कोण असतात त्या संदर्भातला एक प्रश्न विचारला होता, तर ते सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचं की कोणत्या दलाच्या प्रमुखाला काय म्हटलं जातं, ॲडमिरल कोणाला म्हणतात, नंतर कमांडंट कोणाला म्हणतात वगैरे वगैरे ते नाव आपल्याला विचारले जाऊ शकतात. जनरल वगैरे ते विचारलं जातात आपल्याला, राज्यसेवा पूर्व परीक्षेला सुद्धा ते एकदा विचारलेलं आहे. ओके, रँकिंगनुसार तर ते आपल्याला विचारलं जाऊ शकतं, तर ते व्यवस्थित लक्षात राहू द्या. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे, कंबोडियाच्या संसदेच्या अध्यक्षपदी प्रथम महिलांची नियुक्ती झाली, तर त्या महिलेचं नाव काय आहे? खून सुधारी. ओके, कंबोडियाच्या संसदेच्या अध्यक्षपदी नियुक्त झालेली पहिली महिला खून सुधारी, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचा Oneliner आहे, निर्यात सज्जता निर्देशांकात महाराष्ट्राचा क्रमांक कितवा आहे? तर तो आहे दुसरा क्रमांक. पहिला क्रमांक आहे तमिळनाडूचा, तिसरा आहे कर्नाटक. म्हणजे जर निर्यात सज्जता निर्देशांक राज्यानुसार क्रमांक विचारले आपल्याला, तर तमिळनाडू, महाराष्ट्र आणि नंतर मग तिसरा आहे कर्नाटक. तर हे लक्षात ठेवायचं आहे. नंतर पुढचा Oneliner आहे, पुराचे पाणी घरात शिरून झालेल्या नुकसानाबद्दल भरपाई रक्कम 5,000 होती, ती 10,000 करण्यात आली आहे. म्हणजे घरात पाणी शिरलं पुराचं आणि नुकसान झालं तर अगोदर 5,000 रुपये दिले जायचे, आता ते 10,000 रुपये रक्कम करण्यात आलेली आहे. ओके. नंतर शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी व्हॉट्सअप क्रमांक दिलेला आहे, तो काय आपल्याला विचारला जाणार नाही, शक्यता खूप कमी आहे. ओके. नंतर पुढचा Oneliner बघूया आपण. महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठाच्या कुलगुरुपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? डॉक्टर नितीन पाटील. आता एका साईडला नियुक्ती, दुसऱ्या साईडला कुठं नियुक्ती करण्यात आली असे प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठाच्या कुलगुरुपदी डॉक्टर नितीन पाटील यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नंतर पुढचा Oneliner आहे, मतदान जनजागृती करणे, नंतर नवनवीन संकल्पना यासाठी निवडणूक आयोगाकडून अभिव्यक्ती मताची स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं होतं. म्हणजे अभिव्यक्ती मताची, ओके, या स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं होतं. याचा कालावधी 1 ऑगस्ट ते 15 सप्टेंबर. आता हे कालावधीवर प्रश्न विचारण्यात येणार नाही आपल्याला, परंतु मतदान जनजागृती करणं आणि नवनवीन संकल्पना यासाठी निवडणूक आयोगाने कोणत्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं किंवा कोणत्या स्पर्धेचं आयोजन केले होते असा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. अभिव्यक्ती मताची हे लक्षात राहू द्या. ओके. नंतर पुढचा Oneliner आहे, सांख्यिकी विषयक स्थायी समितीच्या अध्यक्षपदी प्रणव सेन यांची नियुक्ती झालेली आहे. प्रणव सेन, सांख्यिकी विषयक स्थायी समिती. आता हे पण विचारण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. नंतर पुढचा Oneliner आहे, टेलिसमिट 2023 आणि उडान 5.2 आयोजन कुठं करण्यात आलं होतं? ते खजुराहो मध्य प्रदेश येथे आयोजन करण्यात आलं होतं. नंतर पुढचा Oneliner आहे, PM मित्र पार्कचे महाराष्ट्रात उद्घाटन कुठं करण्यात आले? अमरावती येथं करण्यात आले. PM मित्र पार्कचे महाराष्ट्रातील उद्घाटन अमरावती येथं करण्यात आलेलं आहे. यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचा Oneliner आहे, जगातील सर्वात मोठी कार्यालयीन इमारत कुठं आहे? तर ती सुरत डायमंड बोर्स. ओके. जगातली सर्वात मोठी कार्यालयीन इमारत आहे. म्हणजे जगामध्ये जे काही कार्यालयीन इमारती आहेत वेगवेगळ्या ठिकाणी, त्यातल्या सर्वात मोठी कार्यालयीन इमारत आहे सुरत डायमंड बोर्स. ओके, जगातील सर्वात मोठी. नंतर पुढचं Oneliner आहे, भारतातील पहिले प्रायव्हेट सॅटेलाईट नेटवर्क पोर्टल स्थळ कोणतं आहे? तर ते गुजरात. भारतातलं पहिलं प्रायव्हेट सॅटेलाईट नेटवर्क पोर्टल स्थळ आहे गुजरात येथे. नंतर पुढचा Oneliner आहे, आंतरराष्ट्रीय प्रदर्शन कम कन्व्हेन्शन सेंटर भारत मंडपम संकुल उद्घाटन कुठं करण्यात आलं? ते प्रगती मैदान दिल्ली, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ते केलं होतं. आंतरराष्ट्रीय प्रदर्शन कम कन्व्हेन्शन सेंटर. ओके. पुढचा Oneliner आहे, सेमिकॉन इंडिया 2023 परिषदेचं उद्घाटन कुठं करण्यात आलं किंवा कुठं आयोजित करण्यात आली होती? गांधीनगर गुजरात. सेमिकॉन इंडिया 2023 परिषद गांधीनगर गुजरात. नंतर पुढचा Oneliner आहे, खाणी आणि खनिजांबाबतचं जे काही दुरुस्ती विधेयक मांडण्यात आलं ते 2023. आता यावर सुद्धा प्रश्न विचारला जाणार नाही आपल्याला.
ओके, नंतर पुढचा Oneliner बघूया. भारतातील 13वी महारत्न कंपनी कोणती आहे? 13वी महारत्न कंपनीचा किंवा महारत्न कंपनीचा दर्जा 13व्या क्रमांकाला कोणाला भेटला आहे? All India Limited. Okay, Oil India Limited जी काय आहे ऑइल एनर्जी किंवा ऑइल इंडिया लिमिटेड जे आहे, ऑइल इंडिया लिमिटेड ऑइल या कंपनीला भेटला आहे 13वी महारत्न कंपनीचा दर्जा. ओके, हे व्यवस्थित लक्ष जाऊ दे. इथं ऑल झाले ते ऑइल इंडिया लिमिटेड करा, ऑइल इंडिया लिमिटेड. नंतर पुढचा Oneliner आहे बाजार भांडवलानुसार जगातील 7वी सर्वात मोठी बँक. म्हणजे काय बाजार भांडवल आहे त्यातलं जे काही सगळ्यात मोठी बँक कोणती आहे जगातली सर्वात मोठी बँक, तर ती आहे HDFC bank. Okay, HDFC bank सर्वात मोठी जगातली 7वी बँक. ओके, पुढचा Oneliner आहे भारतातील 4 धावपट्ट्या असणारे पहिले विमानतळ कोणते? म्हणजे एकाच विमानतळावर 4 धावपट्ट्या असणारं भारतातलं पहिलं विमानतळ कोणतं? इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ दिल्ली येथे आहे. ओके, याला जो आपण मागच्या 1-2 लेक्चरपूर्वी बघितलं होतं की आशियातील सर्वात उत्कृष्ट विमानतळाचा दर्जा ज्याला भेटला आहे किंवा क्रमांक त्यामध्ये पहिला आला आहे आहे इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ दिल्ली. त्यामध्येच भारतातलं 4 धावपट्टे असणारं ते पहिला विमानतळ आहे. नंतर पुढचा Oneliner आहे एशिया ट्रान्झिशन फायनान्स स्टडी ग्रुपमध्ये सामील होणारी भारतातली पहिली सदस्य कंपनी कोणती? PFC. Okay, Asia transition finance study ग्रुपमध्ये सामील होणारी भारतातील पहिली सदस्य कंपनी आहे PFC. यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचा Oneliner आहे शेतकऱ्यांना कृषी व सिंचनाच्या गरजांसाठी दिवसा वीज पुरवठा करणारी गुजरातची योजना कोणती आहे? म्हणजे शेतकरी जे आहेत त्यांना कृषी आणि सिंचनाच्या गरजांसाठी म्हणजे जे काही इलेक्ट्रिसिटी प्रोव्हाइड केली जाईल तर ती दिवसाच केली जाईल, म्हणजे रात्री अपरात्री प्रोव्हाइड करण्यापेक्षा दिवसाच केली जाईल, अशी गुजरात सरकारची योजना कोणती? तर ती आहे सौनी. ओके, सौनी म्हणजे सुरक्षा नर्मदा अवतरण इरिगेशन. ओके, सौनी जरी लक्षात ठेवलं तरी सफिशियंट आहे, त्याचा फुल फॉर्म आपल्याला विचारला जाणार नाही. ओके, नंतर पुढचं Oneliner आहे ॲमेझॉन इंडियाचे पहिले तरंगते स्टोअर कुठं आहे? ॲमेझॉन इंडियाचे पहिले तरंगते स्टोअर, ओके, ते आहे दल सरोवरात. जे काही दल सरोवर आहे त्यामध्ये ॲमेझॉन इंडियाचं पहिलं तरंगतं स्टोअर आहे. नंतर पुढचा Oneliner, 5वी जागतिक कॉफी परिषद कुठं झाली? तर ती बंगळुरू येथे झाली, 25 ते 28 सप्टेंबर 2023. ओके, 5वी जागतिक कॉफी परिषद बंगळुरू. नंतर पुढचा Oneliner, 24/7 video banking सेवा प्रदान करणारी भारतातली पहिली बँक कोणती आहे? तर ती आहे AU bank. Okay, आता AU बँकेचा काही AUचा फुल फॉर्म नाही आहे, ऑरम जे आपण ज्याला ऑरम म्हणजे गोल्ड ज्याला म्हणतो त्यावरूनच ते प्रेरित आहे. AU bank 24/7 video banking सेवा प्रदान करणारी भारतातील पहिली बँक AU bank. Okay, पुढचा Oneliner, किमान हमी मिळकतीचा अधिकार, नंतर हमीदार रोजगाराचा अधिकार, हमी सामाजिक सुरक्षा पेन्शनचा अधिकार या व्यापक श्रेणी असलेले किमान हमी उत्पन्न विधेयक 2023 आणणारे राज्य कोणते? हे किमान हमी उत्पन्न म्हणजे कमीत कमी किंवा किमान हमी उत्पन्न विधेयक ज्यातून तुम्हाला किमान हमी दिली जाईल उत्पन्नाच्या बाबतीतले, ते विधेयक कोणत्या राज्याने सादर केले? तर ते आहे राजस्थान. किमान हमी उत्पन्न विधेयक 2023 असणारं राज्य कोणतं? राजस्थान. मग त्या हमी विधेयकामध्ये काय काय? किमान हमी मिळकतीचा अधिकार, हमीदार रोजगाराचा अधिकार, नंतर हमी सामाजिक सुरक्षेचा किंवा पेन्शनचा अधिकार, ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये मेन्शन आहे. किमान हमी उत्पन्न विधेयक 2023 आणणार राज्य राजस्थान, हे लक्षात ठेवायचं आहे. नंतर मेरी माटी मेरा देश अभियान हे मागच्या वर्षी खूप गाजलं होतं, तर ते 9 ते 15 ऑगस्ट 2023मध्ये ते सेलिब्रेट करण्यात आले किंवा ते अभियान त्या काळामध्ये ते होतं. ओके, मेरी माटी मेरा देश अभियान 9 ते 15 ऑगस्ट 2023. नंतर गिग कामगारांना कायदेशीर सामाजिक सुरक्षा प्रदान करणारं प्रथम राज्य कोणते? ते आहे राजस्थान. आता गिग कामगार म्हणजे कोणते? तर ते जे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर असतात किंवा ऑनलाईन झोमॅटो वगैरे जे असतात, ओके, झोमॅटो असतील किंवा इतर जे काही सर्व्हिसेस पुरवणारे जे काही कामगार असतील त्यांना गिग कामगार म्हटलं जातं. तर त्यांना कायदेशीर सामाजिक सुरक्षा पुरवणारं प्रथम राज्य आहे राजस्थान. राजस्थान सरकारमार्फत त्यांना कायदेशीर सामाजिक सुरक्षा पहिल्यांदा प्रथम पुरवण्यात येत आहे. ओके, गिग कामगारांना. पुढचा Oneliner आहे, भारताबाहेर स्थापन झालेला IIT, जो का IIT Madras आहे त्यांचा कॅम्पस कुठं स्थापन झाला आहे भारताबाहेर? तर तो आहे झांझिबार. ओके, झांझिबार भारताबाहेर स्थापन झालेला पहिला IIT मद्रासचा कॅम्पस झांझिबार, यावर आपल्याला प्रश्न विचारला जाईल. नंतर पुढचं Oneliner आहे वर्ल्ड सिटीज कल्चर फोरम म्हणजे WCCF world cities culture फोरममध्ये सामील होणारे पहिले भारतीय शहर कोणते? तर बंगळुरू. ओके, वर्ल्ड सिटीज कल्चर फोरममध्ये सामील होणारं पहिलं भारतीय शहर बंगळुरू. नंतर पुढचा Oneliner आहे, महिलांच्या बिनपगारी श्रमाला मान्यता देऊन कलेग्नार मगलीर उरिमाई थोगाई थित्तम ही महिलांना मूलभूत उत्पन्न देणारी योजना सुरू करणारं राज्य कोणतं? महिलांना मूलभूत उत्पन्न देणारी योजना सुरू करणारं राज्य कोणतं असा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. कारण नावामध्ये जे काही तमिळनाडू किंवा साऊथचे नाव आहे त्यावरून आपल्याला ते कळून जाईल. कलेग्नार, मगलीर वगैरे हे जर नावं दिली तर आपल्याला साऊथचे आहे त्यावरून ते लगेच कळेल. त्या अनुषंगाने मग महिलांना मूलभूत उत्पन्न देणारी योजना सुरू करणारं राज्य तमिळनाडू. ओके, हे लक्षात ठेवायचे. नंतर राष्ट्रीय दंत आयोगाची जी काही स्थापना झाली त्याचे विधेयक किंवा कोणत्या वर्षी विधेयक मांडलं तर 2023, यावर सुद्धा प्रश्न विचारण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे, कर्नाटक सरकारने घरातील महिलांना किंवा महिला प्रमुखांना दरमहा 2000 रुपये आर्थिक सहाय्य देण्यासाठी सुरू केलेली योजना कोणती? गृहलक्ष्मी योजना. आता महिलांसाठीची आपण 2-3 योजना बघितल्या, मध्य प्रदेश सरकारची बघितली, महाराष्ट्र सरकारची आत्ताची जी काही 1500 रुपयाची आपण बघतोय, तशाच पद्धतीची घरातील महिला प्रमुखांना दरमहा 2000 रुपये आर्थिक सहाय्य देण्यासाठी सुरू केलेली योजना कर्नाटक सरकारची कोणती? गृहलक्ष्मी योजना. ओके, हे लक्षात राहू द्या, गृहलक्ष्मी योजना कोणाची आहे? तर हे मराठी नाव असल्यासारखं वाटतं त्यामुळे महाराष्ट्राची वाटू शकते, परंतु ती आहे कर्नाटक सरकारची. त्यामध्ये दरमहा 2000 रुपये दिले जातात. ओके, नंतर पुढचं Oneliner आहे, गरिबांना मोफत घरांची सुविधा उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने ग्रामीण आवास न्याय योजना नावाची योजना राबवणारं राज्य कोणतं? ते आहे छत्तीसगड. गरिबांना मोफत घराची सुविधा उपलब्ध करून देणारी जी काही योजना आहे ग्रामीण आवास न्याय योजना, तर ही योजना कोणता राबवते? छत्तीसगड राज्य सरकार. ओके, पुढचं Oneliner आहे, महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी सशक्त महिला ऋण योजना नामक तारणमुक्त कर्ज सुरू करणारं राज्य आहे हिमाचल प्रदेश. म्हणजे काय महिला आहेत त्यांना ऋण योजना म्हणजे काय कर्ज वगैरे दिलं जाते तर त्यावर काहीच व्याज नसणारी योजना आहे हिमाचल प्रदेशची, तर त्यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचा Oneliner आहे, राज्यभरात 9000 CM rise शाळा तो 9000 CM rise शाळा स्थापन करणार राज्य कोणते? मध्य प्रदेश. ओके, CM rise शाळा 9000 स्थापना केली आहे मध्य प्रदेश सरकारने. नंतर festival of libraries ग्रंथालयाच्या महोत्सवांचे उद्घाटन नवी दिल्ली येथे कोणाकडून करण्यात आले? माननीय राष्ट्रपती मुर्मू यांच्याकडून. ओके, फेस्टिवल ऑफ लायब्ररीज याचे उद्घाटन कुठं करण्यात आलं असा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचा Oneliner आहे, मिशन शक्ती स्कूटी योजनेअंतर्गत, मिशन शक्ती स्कूटर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना 1 लाख रुपयांच्या बँक कर्जावर व्याज सवलत देणारे योजना देणारे राज्य कोणते? ओरिसा. हे ओरिसा सरकारने 1 लाखांपर्यंत बिनव्याजी कर्ज दिलं जाते. तुम्हाला स्कूटर किंवा कोणतीही गाडी घ्यायची असेल तर बाईक घेण्यासाठीचं 1 लाख रुपयांचं कर्ज दिलं जातं, ज्यावर व्याज नसणार किंवा व्याज जर काही बाबतीत आहे ती सवलत देणारे राज्य आहे ओरिसा सरकारचं मिशन शक्ती स्कूटर योजना. ओके, मिशन शक्ती स्कूटर योजना राबवणारं किंवा सुरू करणारं राज्य आहे राजस्थान. यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, तर इथं आपण थांबूयात. पुढचे Oneliner आपण पुढच्या लेक्चरमध्ये पाहूयात. Thank you.